जिल्ह्यातील पाच लक्ष विद्यार्थी नियमित घेणार पर्यावरण रक्षणाची शपथ. पर्यावरण मित्र कुमारी क्षमता ठाकूर यांच्या प्रयत्नांना मिळाले मोठं यश. जिल्हाधिकाऱ्यांनी दिले सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना अंमलबजावणीचे आदेश. अमरावती स्थित सातत्यानं पर्यावरण करता झटणारी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी क्षमता अक- संतोष ठाकूर हिनं मागील महिन्यात दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना स्वलिखित पर्यावरण रक्षणाची शपथ सोबतच निवेदन दिलं होतं की अमरावती व नागपूर जिल्ह्यात इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांकरता ही पंच्याहत्तर ते ऐंशी शब्दांची पर्यावरण रक्षणाची शपथ कृपया अनिवार्य करावी. या शपथेला अधिक शिक्षक त्या पाठोपाठ विद्यार्थी अशा सुस्थितीत प्रकारे म्हणण्याकरता किमान दोन मिनिटं एवढा वेळ लागतो आणि पर्यावरणावर भर देणं, विद्यार्थ्यांना पर्यावरणीय कार्याकरता स्वयंस्फूर्तीनं तयार करणं ही सद्यस्थितीत काळाची नितांत गरज आहे. दैनिक प्रार्थनानंतर ही शपथ प्रत्येक शाळेमध्ये घेण्यात यावी असं निवेदनात नमूद करण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती इथं संबंधित विभाग व सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या विषयावर शुक्रवार दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीसला बैठक घेण्यात आली. या बैठकीत निवेदक क्षमता ठाकूरला सकाळी ठीक दहा वाजता आवर्जून उपस्थित राहण्याचं सांगितलं गेलं होतं. परंतु ही शाळेची वेळ असल्या कारणानं पर्यायी म्हणून तिचे वडील संतोष ठाकूर तिच्या प्रतिनिधीच्या स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झाले असता त्यांना महसूल सभागृहात बोलावून विषय मांडण्याकरता सांगितलं गेलं. तेव्हा त्यांनी प्रथम जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना नमस्कार केला व पुढे ते बोलले की जिनं ही शपथ लिहिली आहे ती माझी मुलगी क्षमताची इच्छा आहे की आपण सर्व अधिकाऱ्यांनी ही दोन मिनिटांची शपथ लक्ष देऊन ऐकावी. असं म्हणतात सर्व अधिकारी एक दुसऱ्याकडे बघू लागले. लगेच जिल्हाधिकाऱ्यांनी माईक सुरू करायला लावले व मोबाईल फोनमध्ये असलेली पर्यावरण रक्षणाची शपथ उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी यावेळी ऐकली. मग तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना व संबंधित विभागाला ही पर्यावरण रक्षणाची शपथ विद्यार्थ्यांकरता खूप उपयुक्त असून तातडीनं आपल्या प्रभावाने अंमलात आणावी असा आदेश यावेळी निर्गमित करण्यात आले. मागील काही वर्षात क्षमतानं स्वतः चालविलेल्या पर्यावरण संवर्धनाच्या वैविध्यपूर्ण उपक्रमावर आधारित ही शपथ असून सद्यस्थितीत अमरावती जिल्ह्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच खाजगी तब्बल दोन हजार आठशे एकसष्ट शाळांमधून जवळपास पाच लक्ष विद्यार्थी नियमितपणे शपथ घेतील. पुढे नागपूर जिल्ह्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येतील. तसेच इतर राज्यातील भाषांमध्ये सुद्धा अनुवादित करून लवकरच प्रसारित होईल, जेणेकरून राज्यातीलच नव्हे तर देशातील प्रत्येक विद्यार्थी हा पर्यावरणासोबत जोडला जावा याकरता आम्ही प्रयत्नरत राहू, असं क्षमतानं स्पष्ट केले आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हा प्रशासनाचे आभार व्यक्त केले. यावेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल पाटकर, उपजिल्हाधिकारी विवेक जाधव, तहसीलदार विजय लोखंडे, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रिया देशमुख, शिक्षणाधिकारी माध्यमिक सतीश मुगल व इतर सर्व अधिकारी सोबत क्षमताचे वडील संतोष ठाकूर उपस्थित होते.